पत्रकारिता आणि पत्रकार आजपर्यंत सगळ्यांनीच पाहिला असेल, पण खरा पत्रकार कसा असतो मित्रांनो, याचं जिवंत उदाहरण म्हणजे vilas bade साहेब. या व्यक्तीचे मी शेतकरी या नात्याने मनापासून आभार मानतो, कारण शेतकरी कसा असतो, शेतकऱ्याची वाट कशी असते, शेतकऱ्याची व्यथा कशी असते आणि शेतकऱ्याची आजची ही महापुरातली परिस्थिती कशी आहे, हे सगळे प्रश्न दाखवण्याचं काम vilas bade साहेबांनी केलं आहे. त्याबद्दल परत त्यांचे मी शेतकरी या ना नात्याने आभार मानतो, कारण शेतकऱ्याच्या शेतात जायची जी वाट आहे ती वाट त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. ज्या वाटाने बैलगाडीचं सोडा, मोटरगाडी सोडा, माणूस सरळ जाऊ शकत नाही, तिथून जायचं म्हटलं तर काठीचा आधार घ्यायला लागतो. त्या वाटाने स्वतः त्यांनी गेलेत आणि त्यांच्या त्यांनी कॅमेऱ्यात ते दृश्य टिपले आहेत आणि ते सगळे महाराष्ट्राला दाखवण्याचं काम त्यांनी केलं आहे. मित्रांनो, असा पत्रकार होण्यासाठी त्याला पुस्तक वाचायला लागत, असा पत्रकार होण्यासाठी शेतकऱ्याचं मन वाचायला लागतं, तळमळ आतून लागती, आपल्या अंतर्मनातून जाग आली पाहिजे, आपल्या अंतर्मनातून शेतीनिशी नाळ जुळला पाहिजे, आपल्या अंतर्मनातून आपल्या मनाला हळहळ वाटली पाहिजे, तेव्हा कुठंतरी असा मनातलं आपलं इच्छा जागी होती आणि कुठंतरी सळसळ करतं आपलं रक्त आणि कुठंतरी जाऊन शेतकऱ्याच्या भावना आपण नक्कीच आपल्या चॅनलवर दाखवाव्यात आणि या महाराष्ट्राच्या राजकीय नेत्याला किंवा ह्या एसीमध्ये बसलेले जे काही मोठे मोठे लोक आहेत यांना खरंच शेतकऱ्याची काय व्यथा आहे ही दाखवावी. कांद्याचा भाव वाढल्यावर, टोमॅटोचा भाव वाढल्यावर हे लोक जेवढे मोठ्या मोठ्या मध्ये गाजावाजा करतात, ॲक्च्युअल परिस्थिती त्यांना शेतकऱ्याची दिसावी म्हणून हे vilas bade साहेबांनी शेतकऱ्याचं दृश्य दाखवलं आहे. यामध्ये शेतकऱ्याचे वाहून गेलेल्या बागा असेल किंवा शेताचा पांदन रस्ता असेल किंवा शेतकऱ्याच्या आजही होणारे हालापेक्षा असेल किंवा काही शेतकऱ्याचे वाहून गेलेले घरं असतील, काहीचे गुरं वाहून गेले असेल, संपूर्ण दृश्य या व्यक्तीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ना ते कोणत्या राजकीय दबावाखाली दबले नाहीत, ना कोणी काही सांगितलं म्हणून नाही, त्यांच्या अंतर्मनातून त्यांना एक तळमळ वाटली, एक इच्छा जागी झाली, त्यांना वाटलं खूप सारे चॅनल आहेत पण कोणी शेतकऱ्याचा वाली नाही आहे, कोणी शेतकऱ्याला दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. शेतकऱ्याची तळमळ मळमळ जी आहे, तळमळ म्हणतो ना आपण, ही कोणी सांगण्याचा प्रयत्न करत नाही. ही फक्त आणि फक्त त्यांनी त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून रात्रीचा दिवस हाडाचं काढण रक्ताचं पाणी करून कमरा इतकल्या पाण्यात जाऊन अक्षरशः शेतकऱ्याचे काय नुकसान झाले स्वतः ते अनुभव अनुभवलेत आणि तेव्हा कुठेतरी जाऊन त्यांचं लोक त्यांच्या नावापुढे सच्चा पत्रकार, एकनिष्ठ पत्रकार, प्रामाणिक पत्रकार असे नाव टाकायला लागले. असं नाव सहजासहजी येत नाही, त्यासाठी तुम्हाला जाऊन एखाद्या शेतकऱ्याची व्यथा ॲक्च्युअली मांडायला लागती, ती तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून असो किंवा तुमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून असो किंवा तुमच्या अंतःकरणातून असो, तेव्हा कुठेतरी जाऊन लोक तुम्हाला डोक्यावर घेतात. असे डोक्यावर कोणी कोणाला घेत नाही. आणि vilas bade साहेबांनी हे संपूर्ण जे काही दृश्य दाखवलं आहे, हे दृश्य अशी माझी आशा व्यक्त करतो की महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांनी पाहिलं असतील आणि मोठ्या मोठ्या लोकांनी पाहिलं असेल आणि विशेष करून तो जो वर्ग आहे जो रील बनवतो ना टोमॅटोचे, कांद्याचे, शेतकऱ्या इवन तो शेतकऱ्याच्या भाजीपाल्याचे दर वाढले, त्यांना कुठेतरी जाऊन हे व्हिडिओ बघून कुठेतरी लाज थोडी लाज वाटेल आणि कुठेतरी जाऊन त्यांना जाग येईल की नाही आपण ही गोष्ट करतो ही चुकीची आहे. ॲक्च्युअल शेतकऱ्याची परिस्थिती आहे ती आपण न दाखवता चुकीच्या गोष्टीला वाव देतो. इथून पुढं तरी ह्या गोष्टीला ते कुठेतरी आळा घालतील एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि पुनश्च vilas vilas bade साहेबाचं मनापासून आभार मानतो. जय जवान जय किसान.